नमस्कार मैत्रिणींनो, Vira Fashion designer मध्ये आपलं सर्वांचं खूप स्वागत आहे. तर आपल्याला आज इथं बत्तीस इंच प्रिन्सेस कट ब्लाऊजची डायरेक्ट कपड्यावर कटिंग करायची आहे. फक्त फ्रंट साईडची कटिंग करायची आहे, बॅक साईडची मी आधी करून घेतलेली आहे. तर मेजरमेंट हे स्क्रीनवर दाखवलेलं आहे. तयार उंची आहे तेरा इंच, त्याच्यामध्ये एक इंच ॲड करून आपण चौदा इंच घेतो, परंतु प्रिन्सेस कटसाठी आपल्याला एक इंच अजून एक्स्ट्रा घ्यावं लागतं. त्याच्यासाठी मी पंधरा इंच इतकी उंची तयार घेतलेली आहे. बॅक साईड आपण कॉपी करून घेतलेली आहे, त्याच्यामध्ये मी तीही मी पंधरा इंचाचीच घेतलेली आहे, कारण ती मला डिझाईन करायची होती. बॅक साईड आपण पूर्ण कॉपी करून घेतलेली आहे. मेजरमेंट हे स्क्रीनवर दाखवलेलं आहे. सर्व बाजूंनी आपल्याला आधी सर्व खुणा करून घ्यायच्या आहेत. तयार उंची आहे तेरा इंच, एक इंच शिलाई मार्जिनसाठी आणि प्रिन्सेस कटसाठी एक इंच अशी पंधरा इंच घेतलेली आहे. आपल्याला आधी फ्रंट साईडचा आर्महोलचा शेप देऊन घ्यायचा आहे. आपण बॅक साईड कॉपी केलेली आहे, बरोबर आपल्याला शेप देऊन घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला पुढचा गळा मोजून घ्यायचा आहे.
मोजून घ्यायचा आहे.
पुढचा गळा वरती घेतलेला आहे दोन इंच आणि खाली घेतलेला आहे सव्वा दोन इंच किंवा आपण अडीच इंचही घेऊ शकतो. गळ्याची रुंदी दोन सव्वा दोन इंच आणि लांबी मी सात इंच खोली घेतलेली आहे. आपल्याला साधा गोल गळा करून घ्यायचा आहे. पुढे आपल्याला फ्रंट साईडला I hook बनवायचे आहे, त्याच्यासाठी मी पाव इंच इतकं अंतर वाढवून घेतलेलं आहे. प्रिन्सेस कटसाठी आपण हे एक इंच अंतर वाढवलेलं आहे. हे आपल्याला जर शिलाई मार्जिन अर्धा इंच लागत असेल तर आपण अर्धा इंच घेऊ शकतो. खाली मी तीन इंचावर एक खूण करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपल्याला वरून आपल्याला डाट मोजून घ्यायचा आहे. तो दहा किंवा साडेदहा, दहा इंच घेतला तर आपल्याला शिलाई मार्जिन लागतं म्हणून साडेदहा इंचावर मी एक खूण करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपल्याला डाटच्या अंतरजवळ साडेतीन इंचावर एक खूण करून घ्यायची आहे आणि खाली आपण तीन इंचावर घेतलेली आहे. ही तिरकस रेष आपल्याला मिळवून घ्यायची आहे. वरती साडेतीन इंच, जिथून आपण साडेदहाचा पॉईंट घेतलेला आहे तिथून खाली आपल्याला तीन इंचावर एक तिरकस रेष ओढून घ्यायची आहे.
त्याच्यानंतर आपल्याला डाट मोजून घ्यायचा आहे, तो घेतला मी अडीच इंचाचा आणि जिथं आपण साडेदहा इंचाची खून केलेली आहे तिथं तो डाट आपल्याला तिरकस मिळवून घ्यायचा आहे. नंतर आपल्याला त्याला प्रिन्सेस कटचा बरोबर शेप द्यायचा आहे. तो कसा द्यायचा आहे तेही मी सांगणार आहे. तर आपल्याला इथं आधी तिरकस रेष दिलेली आहे, तिचा आपल्याला मध्ये सेंटर काढून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर दोघंही बाजूंना जे अर्धे भाग आहेत तिथंही आपल्याला मध्ये सेंटर काढून घ्यायचे आहेत. इथंही मी तसाच मध्ये सेंटर काढून घेतलेला आहे. त्याच्यानंतर खालचा मध्ये सेंटर आहे तिथं आपल्याला अर्धा इंच इतकं बाहेर जायचं आहे आणि मध्ये सेंटरला आपल्याला पाव इंच म्हणजे दोन पॉईंट इतकं आणि वरचा जो सेंटर आहे तिथं आपल्याला एक पॉईंट इतकं आत जायचं आहे आणि प्रिन्सेस कटचा आपल्याला शेप देऊन घ्यायचा आहे. कुठेही पॉईंट निघू द्यायचा नाही, गोल आकार देऊन घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथं वरती तिरकस रेष ओढून घ्यायची आहे आणि मध्ये पाव इंच इतकं अंतर तिथंही म तिरकस रेष ओढून घ्यायची आहे. पाव इंच किंवा अर्धा इंचही घेऊ शकता, म्हणजे चुन्या वगैरे घोळ जास्त येत नाही. त्याच्यानंतर आपल्याला हे अंतर मोजून घ्यायचं आहे. ही स्ट्रेट लाईन असते त्याच्यामुळे ते साडेचार इंचावर आलेलं आहे. आपलं ते कोणाचं साडेचार किंवा पाच पावणे पाचही येऊ शकतं. तर मी ते साडेचार इंच घेत आलेलं आहे माझं. इकडच्या बाजूला आपल्याला त्या गोल आकार दिलेला आहे तिथं आपल्याला बरोबर टेप इंची टेप ठेवून मोजून घ्यायचा आहे आणि जिथं साडेचार इंच येत असेल तिथं आपल्याला खून करून घ्यायची आहे. ते आपल्याला तिरकस रेष ओढायची आहे. इथं आपण डाट घेतलेला आहे अडीच इंचाचा, बॅक साईडचं कॉपी केलेले आहे म्हणून आपल्याला इथं दीड इंच इतका अंतर वाढवून घ्यायचं आहे. हे दीड इंच आणि मागच्या साईडचं कॉपी केलं ते एक इंच अडीच इंचाचं बरोबर होतं. वरती आपण पाव इंच कटिंग करणार आहोत आणि शिलाई मार्जिन जातं म्हणून वरती एक इंच आणि खाली अडीच इंच दीड इंच ते सर्व आपल्याला बरोबर मिळवून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर बॅक साईडचा आपण बॅक साईडला मी डिझाईनसाठी एक इंच वा बॅक साईडचा पॅटर्न ठेवून आपल्याला बरोबर खून करून घ्यायची आहे, म्हणजे मागचे पुढचे भाग दोघंही सारखे येतील, कमी जास्त कोणते होणार नाही. आणि ती तिरकस रेष ओढून घ्यायची आहे.
आता मी ज्या खुणा करत आहे तो भाग आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे. आपली फ्रंट साईडची कटिंग ही तयार झालेली आहे. त्या पूर्ण आपण जे आखाटून घेतलेलं आहे त्याची कटिंग करून घ्यायची आहे. बॅक साईडची कटिंग ही सर्वांना माहीतच असते. त्याच्या आधी आपण वरती ज्या रेषा ओढून घेतलेल्या आहेत तेही अंतर मोजून घ्यायचं आहे, तेही सारखं यायला पाहिजे. फ्रंट साईडचा आर्महोलचा आकार लक्षात ठेवून कटिंग करायची आहे. माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब. अशा पद्धतीने प्रिन्सेस कट ब्लाऊजची कटिंग नक्की करून बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हा आपला बत्तीस इंच प्रिन्सेस कट ब्लाऊजचा पॅटर्न तयार झालेला आहे. तोही डायरेक्ट कपड्यावर, कुठंही शिलाई मार्जिन ॲड करायची गरज नाही. आपण कटिंग करताना सर्व शिलाई ॲड करून घेतलेली आहे. बाही कटिंगचे भरपूर व्हिडिओ हे चॅनलवर अपलोड केलेले आहेत.